फायनली पोचलो आता हॉल्टवर नाश्त्याचे. हे बघा पब्लिक येते अजून, अजून ती बघ पूर्ण लाईनशीर लागलेली. इकडे सर्वजण पोचलेत नाश्त्यासाठी, अजून नाश्ता व्हायला झाला नाही. आणि इकडे ब्लॉगर सुद्धा पोचलेले आहेत. काय त्यांची चर्चा चालू आहे काय माहीतच नाही. काय चर्चा चालू आहे तुमची आम्हाला पण सांगून द्या.
पायीचा हॉल्ट.
हा काय चर्चा चालू आहे आम्हाला पण सांगू द्या. काय
चर्चा काय नाही, आज आपण लवकर पोहोचलो आहे. नाश्त्याचा हॉल्ट आपला 15 मिनिटं अगोदर आला.
साईराम राम. फायनली मस्तपैकी जेवायला बसलोय. बघा इकडे जेवतो, इथं मी जेवतो. मस्त काय बघा, कोशिंबीर आहे, पापड, डाल भात, भाजी आहे, हा श्रीखंड आहे.
श्रीखंड. साई बाबा की.
म्हणजे व्हेज चायनीज आहे आणि याला बिर्याणी पाहिजे होती, तर मयूरसाठी व्हेज बिर्याणी बनवायला सांगायला लागेल.
उद्या बनवूया.
हॅलो गाईज, anilsalvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज दिवस 6वा, ब्लॉग लेट चालू केलाय. तर चला नानासा पण आता रेडी झालेली आहेत मस्तपैकी आता जायला.
बालकनी बघला पाहिजे. टोपी तरी
आणि सर्वजण मंडळी गेले, फक्त आम्ही सेवेकरी जी मंडळी आहे ना तीच बाकी आहेत. तर आता आम्ही निघू मस्तपैकी रिक्षा घेऊन पाणी वाटप करायला, कारण पालखी तर पुढे खाली. मग अशी आरती वगैरे दाखवण्याचा इच्छा जाम होती, पण काय दाखवता नाही आले.
जरा चांगला कर. रिक्षा दोघं समोर का नाही इथे एक बाय काश्या.
त्याचं रिझन काय माहिती आहे का, तर थोडा उशीर झाला उठायला, थंडी पण तेवढी लागत होती, डेंजर सीन. आणि काल पावसामुळे हा त्रास झाला होता सर्वांना, म्हणून आज आम्ही लेट निघालोय. म्हणजे सर्वच जण पालखीच लेट निघाले 6 वाजता. हे बघ या लास्टचा डबा अजून बाकी आहेत. चला पटापट चला साईराम. चला आपली रिक्षा पण रेडी होते, तो आता तयारी करतो, कारण की त्याने आता जाऊन आंघोळ केली. <laughs> टाइम झाला थोडा, म्हणजे 5 मिनिटं. हा हे बघा मस्तपैकी नानासा सुद्धा रेडी झाले ना. आता फोटो काढतो मी यांचा आणि मग तुम्हाला भेटतो. काही मस्तपैकी फोटो वगैरे काढून झालेले आहेत. आता निघतो आम्ही पण, नानास पण निघाली, आम्ही पण रिक्षा काढतो. आणि पालखी पुढे गेले आणि त्यांना आता पाणी द्यायला कोणीच नाही सध्या. आणि दुसऱ्या पालख्या चालू आहेत, वज्राई वगैरे सर्व पालख्या आहेत. आज तुम्हाला दाखवेन. मस्तपैकी सर्व सेवेकरी मंडळी चर्चा करतात. आणि काल कोणतरी कोणत्या पिकअपवाल्यांनी गाडी ठोकली, सॉरी बोलला, पण काय करणार, सॉरीनी काय नाही होत. आता जो खर्च येईल ना BMW येईल, ती त्यांनाच माहीत पडेल. चला साईराम. साईराम पाणी घेता, साईराम पाणी.
फायनली पोचलो आता हॉल्टवर नाश्त्याचे. हे बघा पब्लिक येते अजून, अजून ती पूर्ण लाईनशीर लागलेली. इकडे सर्वजण पोचलेत नाश्त्यासाठी, अजून नाश्ता व्हायला झाला नाही. आणि इकडे ब्लॉगर सुद्धा पोचलेले आहेत. काय त्यांची चर्चा चालू आहे काय माहीतच नाही. काय चर्चा चालू आहे तुमची आम्हाला पण सांगून द्या.
पायीच्या हॉल्टचे
हा, काय चर्चा चालू आहे आम्हाला पण सांगू द्या. काय
चर्चा काय नाही, आज आपण लवकर पोहोचलो आहे. नाश्त्याचा हॉल्ट आपला 15 मिनिटं अगोदर आलेला आहे. काल याचा फक्त योगायोग असा आहे की काल जो आपल्याला पावसाने जो आपल्याला एक झडप मारली, बाबांनी जो आपल्याला पावसारूपाचा आशीर्वाद दिला, त्याच्यामुळे आपण 2 किलोमीटर पुढे आलो. आणि ते 2 किलोमीटर पुढे आल्याचा फायदा असा झाला,
नक्की 2 किलोमीटर आहे का जास्त आहे सांगा, नक्की सांगा, नक्की सांगा. मी किलोमीटर मोजलेलं आहे.
2.5 असू शकतो फार फार तर, त्याच्यावरती नसणार 100% 2.5च्या वरती नाही.
नाही, जास्त आहे, जास्त आहे, <laughs> जास्त आहे. हा साईराम पोचले, पोचले तुम्ही लवकर पोचले. नाही आता नको, आता काय करायचं आहे, जेव्हा मागितलं तेव्हा दिलं नाही तुम्ही. चला साईराम, चला नाश्ता करा. अंगण तोंड बाई आता, आता झोपणी उठले का? साईराम किती? अरे तू 20 खाशील, तुझा पोटच तसना मोठा आहे. हा मयूर किती 20 खाशील नक्की? माझ्या समोर आहे खाताना. गाईस तुम्हाला दाखवतो आज नाश्त्याला काय. साईराम तर बघू शकता लाईन लागली नाश्त्याला, शेवटून येऊन पहिला लागले नाश्त्याला. तर इकडे नाश्त्याला आज आहे पावभाजी, पावभाजी ना, तर पावभाजी आहे नाश्त्याला, बघू शकता. इकडे पावभाजी, इकडे कांदा, म्हणजे इकडे पाव, कांदा, लिंबू आणि तिकडे भाजी आहे. अजय लास्ट येऊन पहिला घेतलास. एक लादी 4 का ना नाही सध्या जेवढं देतील तेवढंच खायचं असतं, तो नाश्ता आहे. फायनली आता आम्ही घेतले मस्त नाश्ता करायला. अर्धा घालं, 2 पाव खाले, हे दुसरा तिसरा पाव चालू आहे. आता यांनी घेतले. बघ बघ इथं कांदा वगैरे मस्त आहे.
आम्ही पण आलेलो आहे.
बघ. तर साईराम सगळ्यांनी नाश्ता करा, उपाशी नका राहू.
साईराम.
साईराम बघ वसंत नानाचा घास बघ. हा कांदा घ्या रे, कांदा घ्या साईराम. लागला तर डबल घ्या, वेस्ट नका घालू. साईराम लागला तर डबल घ्या, वेस्ट नका घालू. मग हे बा असं जुगाड करायचा. <laughs> चला आपण खाऊन घेऊ. इथं बघा संजय नाना हेवी ड्रायव्हर. काय काय का पाहिजे घे ना. तर बघू शकता मस्त नाश्ता करायला बसले. तू बाहेर उभा राहायचं होतं, मस्त नाश्ता झाला असता इथं. करून घे, करून घे, करून घे, करून घे.
नाही थोडंच कापलं चालेल.
कापा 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 लवकर. काहीच फायनली आता आम्ही निघालो मस्त नाश्ता करू. पाव एक जी खाली थोडीशी राहिले आता ती दुसऱ्या पदयात्र्यांना वाटण्यात येईल. म्हणजे वेस्ट न घालवता कोणतीही गोष्ट, सर्व काय होतं क्लिअर. आता चालू आहे दादा मस्त रिक्षा, जाऊ आपण पुढं डायरेक्ट पालखीच्या जवळ. आणि समोरच पालखी चालले, दाखवतो तुम्हाला. साईराम साईराम साईराम. It's finally मस्तपैकी मग रात्री मैफिल झाली गाण्याची, खूप सारे गाणे बोलले, पण माझा पेज भरला, त्याच्यामुळे पूर्ण वाट लागली आणि ब्लॉग मला काही एंड करायला भेटला नाही. आता ब्लॉग एंड करतोय. जर मस्त कालच्या दिवसाचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.
कृपा त्यांची परिमळ संत शूरसा रसनवाई तत्कृपा संत सुष्टा दुष्टां प्रती सम समान निश्चिती उलट पाण्यावरी प्रीती अलोट त्यांची वसतसे.
लस्सी पितान इथं पण्याने मस्त जेवायला घेतले.
गोदावरी जलात मळकट तेच धुवायत निर्मळ ते राहील आंबोगोतीपासून.
इथं पापड आहे, इथं प्रसाद आहे, इथं
जे संदुकीमध्ये बसले तेही वस्त्र एकदा आले होते धुवावे लागे भले गोदावरीचे पात्राता होते संदूक Vaikuntha.
श्रीखंड आहे, भाजी आहे, डाळ, भात आणि सगळे लाईन इथपर्यंत. om sai ram.
Kamlakar मालिमकर यांची कन्या ना? हा, काय झाली?
समोर.
साई कृपानिधेखिल दृढा सर्वार्थ सिद्धि प्रदो युष्मत्पादरजा प्रभावमतुला धातापि वक्ता क्षमः सद्भक्त्या शरणं कृताञ्जलिपुट सम्प्रापितोऽस्मि प्रभो श्रीमत्साई परवेश पादकमला नान्य शरण्यं मम साई रूप परात्मं भक्तकामद्रुतं प्रभो माया पतचित्तशुद्धये चिन्तयामहर्मनिशामुदा करसुधांशु प्रतिमा उपासनादैवत साईनाथ कर्मयोपासनिनासुतस्त्वं रमे मनोतमाभूमे भुञ्जो यथा श्रीमरान्दलुप्ता अनेक जन्मार्जित पाप संशयो भवेत दासा सरोज दर्शना दीर्घतास्ते कैवल्यधाम परमा संवासितस्ते स्तोत्रमेतत्परेव.
फायनली मस्तपैकी जेवायला बसलोय. बघा इकडे जेवतो, इथं मी जेवतो. मस्त काय बघा, कोशिंबीर आहे, पापड, डाल भात, भाजी आहे, हा, श्रीखंड आहे. तर मस्तपैकी जेवण घेऊ. इथं बघा सगळे मंडळी जेवायला बसले, नाना सुद्धा आल्यात, ते सुद्धा जेवायला बसले इथं. आणि आपला ग्रुप. तर गाईज फायनली दुपारच्या हॉल्टवरून पालखी निघाली पुढच्या प्रवासासाठी प्रस्थान झालेली आहे. आम्ही पण रिक्षामध्ये चालवले. मी दुपारी काही जास्त ब्लॉग शूट केला नाही, ते पाहुणे मंडळी आमच्या इथे खूप आले होते. थोडासाच क्लिप काढल्यात, 2 का 3, त्या पण काहीतरी आरतीच्या वेळेला आलेले म्हणून भेटल्या. जाऊन दे चला.
फायनली आरती वगैरे झालेली आहे मस्तपैकी आणि आता गेली पालखी पुढे समोर. आता सर्व रिक्षावाले थांबलेत पाण्यासाठी. पॉक पॉक. गाईज फायनली रिक्षा निघाल्या. काय खातो बघूया आपण. सायराम काय खाताय? नको खा खा खा, चाल आरामात जा, आरामात जा, काही नको करू, आता जवळच हॉल्ट आहे. आणि पाऊस आपला पाऊस पुन्हा आलेला आहे, वाट लागणार आहे का माहिती आहे का? कारण की आता कालच्या सारखा आपल्याकडे लॉन्स वगैरे काही नाही. बघायचा खूप प्रयत्न केला पण तिथं जवळपास 4-5 किलोमीटरच्या आतमध्ये काही भेटत नाही. आता बघूया कसं काय होतं. जर पाऊस नाही पडला तर बेटर होईल, कारण की काल रात्री पण 2 वाजता डेंजर सीन झाला, खूप जोराजोराचा पाऊस पडला. तर चला आता आपण निघू इथून. सर्व रिक्षावाले तर निघले, आपली रिक्षा पण आलेली आहे फायनली फिरून फिरून. तर बसू, त्याच्यामध्ये भेल वगैरे मी ठेवलेली आहे. मगाशी भेलचा नाश्ता होता पण मी काही दाखवलं वगैरे नाही, भेलची सेवा करत होतो. तर चला आता डायरेक्ट जाऊ आपण पुढे, तिकडे भेटूया. कसं काय होतं तुम्हाला बघायला भेटेलच, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
साईराम साईराम.
आता.
त्याचा व्हेज पुलाव म्हणजे व्हेज चायनीज आहे आणि याला बिर्याणी पाहिजे होती, तर मयूरसाठी व्हेज बिर्याणी बनवायला सांगायला लागेल.
उद्या बनवूया, उद्या.
उद्या बनवूया.
चला.
चला बाय, om sai ram. चला तर काही फायनली हॉल्टवर पोहोचलेलो आहे. आताच आपल्याला जज बांधायला भेटलेला आहे, मस्त की पाणी वगैरे दिलं त्याला आणि चालत येतो. मी फोटो वगैरे काही काढायला भेटलाच नाही. तर चला मस्तपैकी आता इथे चालू आहे व्हेज चायनीज बनवायला, दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि त्यांना भेलसुद्धा द्यायची, ती भेलसुद्धा देऊन येऊया, म्हणजे ते खातील. आताच जेव भेल खाले एवढी लोकांनी, तर किती खातील सांगू शकत नाही. तर पहिला जेवण बनवणारा आहेत ना त्यांना आपण भेल देऊया. रिक्षामध्ये होती मी ठेवलेली, तरी सुरतच्या रिक्षा आला त्याला सांगितलेलं की पुढे जाशील तेव्हा घेऊन जा, तर नाही घेऊन आला बाई. असं हा मी देऊन येतो, मी द्या. चला भेलच्या दोन्ही निघ बाहेर, दोन्ही गोणी घेतलेत, देऊ. ते खातील ना खातील ते त्यांचा प्रश्न आहे, पण आपण द्यायचा प्रयत्न करू. चला साईराम. मस्त इकडे पकोडे चालू आहेत, म्हणजे फायनली पोहोचलो मस्त जेवणाच्या इथं. मस्त इथं भात बनवले, म्हणजे व्हेज राईस आहे. इकडे मस्तपैकी दाखवतो तुम्हाला आता. ही बर्फी आहे ना, ही अशोक नाना, दिनेश नाना, नितीन नाना त्यांनी आणलेली आहे.
छावेमधले कलाकार नामदेव मामा आणि इथे उपस्थित आहे.
आणि इकडे मस्त पकोडा बनवले आहेत, बघू शकता.
छावामध्ये त्यांनी थोडासा रोल केलेला आहे.
इकडे सूप आहे, ही बर्फी आहे आणि इकडे श्रीखंड आहेत, हे दुपारी आणलेले श्रीखंड आहेत.
अफजल खानच्या बरोबर तो आहे.
आणि जीत आणि कमलाकर नाना त्यांनी बुंदी आणि पाण्याच्या बॉटल आणि जिरा सोडाच्या बॉटल आणलेल्या.
मारुती कोले या जरा.
आता राजेश नानांनी मस्तपैकी गुलाबजाम दिलेत, ते आपण उद्याला हे करणार आहोत, कारण की आज स्वीट खूप झालेलं आहे. आणि नानाने घेतलं मस्तपैकी वाटायला श्रीखंड आम्रखंड. इकडे प्रेमनाथ नाना आहे, त्यांनी सूप घेतलाय. इथे योगेश नाना श्रीखंड खातोय, वाटतं कमी ना खातं जास्त,
बर बर.
वाटतं कमी खातं जास्त. <laughs>
ओंकार माळी सगळ्यांचा बरं.
आता मला नको, तूच खा.
हा येतं का केक?
इकडे वाढदिवस सेलिब्रेशन चालू आहे.
बर बर केक ते चिन्मयचा नंतर पहिला उद्याला आहे ना आपण.
अरे माझा बर्थडे तर माझा केक नाही आणला तुम्ही, चुकी केली.
हा हा. ए, आ.
ये आए बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday.
भावाचा हा जलसा पदयात्रेचा. अरे बर्थडे आहे भावाचा. अरे जलसा पदयात्रेचा. इकडे इकडे इकडे. हे बार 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 दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
तर काहीच फायनली मस्तपैकी सेटअप लावलेला, गाणे बोलून झाले, पण मी काय शूट केला नाही, कालचं सेम गाणे होतं म्हणून. आणि हे बघ राकेश नानाला प्रॉब्लेम झाले एक जाम मोठा. तर सांगू काय तुम्हाला आता, सांगू का प्रॉब्लेम तुझा?
गडबड
गडबड आहे, गडबड आहे, गुडगुड चालू आहे, गुडगुड.
गुडगुड झालं, गुडगुड
बघू शकता कशी सगळं मंडळी झोपलेली इकडे. आणि शेतान आहो आम्ही, शेतान. आणि सर्व पालख्या पुढे मागे, साई लीलावाल्यांचीच बाजूलाच आहे पालखी, त्या बाजूला आपली नेक्सॉनच्या त्या बाजूला.
बॅगिंग कशाला ठेवायचा मोबाईल?
हे बघा कसं झोपल्यान. आणि याचा उद्या वाढदिवस आहे, आज 2 वाढदिवस होता. काय पू चालले वाढदिवसाची तुला हार्दिक शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये. उद्या तर देणं सेपरेट, तुला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्हाला ब्लॉक मध्ये घेता.
हे काय घेतलं ना, घाल घाल उपट, माझ्यातर्फे 2 उपटी घाल. <laughs> घाल.
I love you, I love you.
काय
Sorry sorry, happy birthday.
जानू I love you.
नाही,
<laughs>
फोटो छोडू काय काय वाटे किती. Advance happy Tuesday.
एक काना घाल दे ना तू, मारे काना घाली.
ए अरे जायला बड्डे झोपा.
Good night Sairam.
झोपा कायचं झोपा झोपा, पण आवाज नका करू आता.
पालखी वगैरे मस्त ढाकून घेतलेली आहे तिकडे. आमची मस्ती चालू होती. त्याचा उद्या वाढदिवस आहे, 2 वाढदिवस आज होते, ते आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील तुला. हो माझा वाढदिवस आहे उद्या,
हे जगन्नाथ वाढदिवस आणि
म्हणून तुम्हाला एक गिफ्ट आले डायरेक्ट, माझा चित्र तयार करून भेटले. दाखवू का तुला?
हालत करायची आता डायरेक्ट.
हे सर्व सेटअप वगैरे उचलून झालेलं आहे. आता फक्त लाईटी बंद करायच्या आहेत, त्या पण बंद केल्या. मस्त चालू आहे काम. आणि सर्वजण झोपले बघा, सकाळी लवकर उठायचे. चला तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.